mirzaraja jaisingला महाराष्ट्र ओळखतो ते वेगळ्या कारणासाठी, पण आजचा विषय तो नाही. आग्रा या मुघलांच्या राजधानीत मिर्झा राजा जयसिंगाच्या आजोबांनी म्हणजे राजा मानसिंगानं एक जागा विकत घेतली, ती पण यमुना नदीच्या काठावर. या जागेवर मानसिंगानं एक मोठी हवेली बांधली. पुढे दोन पिढ्या गेल्यानंतर सोळाशे एकतीस साली मुघल बादशाहनं मानसिंगाच्या नातवाकडून म्हणजे मिर्झा राजा जयसिंगाकडून ही जागा विकत मागितली. तर बादशाही कृपेसाठी आसुसलेला मिर्झा राजा ही जागा फुकट द्यायला तयार झाला. पण बादशाहनं अठ्ठावीस डिसेंबर सोळाशे तेहतीस ला फरमान काढून मिर्झा राजाची ही जागा आपल्याकडे विकत घेतली. त्या बदल्यात मिर्झा राजाला चार मोठ्या हवेल्या आग्रा शहरात इतर ठिकाणी दिल्या. त्या जागेवर बादशाह शहाजहानने पुढे एकवीस वर्षात करोडो रुपये खर्च करून एक भव्य संगमरवरी स्मारक बांधले, तोच ताजमहाल. या खरेदीच्या व्यवहाराचे सगळे कागद आज देखील जयपूरच्या राजघराण्याकडे आहेत. पण मग तुम्ही म्हणाल, त्या ताजमहालाच्या जागी तेजोमहाल होता, त्याचं काय? तो फक्त पूना ओकांच्या डोक्यात.